नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर चैत्र पौर्णिमेचा व्लॉग आहे हा. म्हटलं मी काय सेवा केली किंवा कुळाचार कसा केला ते तुमच्यासोबत शेअर करूया. जवळजवळ पहाटे मी 4:30 4:45लाच उठली होती. स्वयंपाक करून घेतला. पुरण होतं. आपल्याला माहिती आहे की जेव्हा कुळाचार करायचा असतो तेव्हा जो काही स्वयंपाक केला जातो तर त्याच्यामध्ये पुरणाचा तर महत्त्वाचाच असतो. त्याच्याबरोबर मेथीची भाजी आणि खीर असं सगळं होतं. आणि इथे मी पीठ भिजून घेते आहे. तसं तर लवकर उठण्याचा प्रयत्न केला, पण जेव्हा तुमच्याकडे लहान बाळ असतं तेव्हा तुम्हाला एक काम करताना किती वेळा उठावं लागतं आणि बाळाचं बघावं लागतं हे तुम्हाला माहिती असेल. माझंही काही तसंच झालं. पण मी इतकी देवाची धन्यवाद आहे ना की स्वामी डायरेक्ट त्या दिवशी 11 वाजता उठला. तो कधीच एवढा लेट उठत नाही. माझा सगळा स्वयंपाक, देवपूजा हे सगळं करून झालं, त्याच्यानंतर तो उठला. तर मला ते खूप चांगलं वाटलं की देवाला काळजी आहे. आणि इथे मेथीची भाजी केली. सगळ्यात महत्त्वाचं तर ह्या दिवशी जो काही स्वयंपाक बनवला जातो तर तो कांदा लसूण विरहित केला जातो. कांदा लसूण टाकायचा नाही, मग ती भजी असो किंवा सार असो तर त्याच्यामध्ये कांदा लसूण टाकायचा नाही. आणि इवन जी काही मेथीची भाजी केली तीसुद्धा बिना लसणाची केली आहे. इथे पोळ्या करून झाल्या. खूप लवकर आवरलं, जे खूप म्हणजे 9:30पर्यंत मग झालं होतं. देवपूजा बाकी होती, कारण सेवा खूप जास्त होती. म्हणजे तुम्हाला इतका धाक होता की माझं झालंच पाहिजे, सेवा झालीच पाहिजे आणि आजचा दिवस कसा जाईल. कारण लहान बाळ असल्यावर ह्या सगळ्या गोष्टी करणं ना खूप जास्त अवघड होऊन जातं. आता असं नाही की माझ्याचकडे लहान बाळ आहे, जगात सगळीकडे लहान बाळ आहे, मला मान्य आहे. पण तरीसुद्धा कधीकधी ते असल्यावर काहीच करता नाही येत आपल्याला आणि इतकं हातबल होऊन जातं. सध्याची परिस्थिती तशीच आहे. तर माझं सगळं घरातलं आवरून झालं आणि नंतर मी देवपूजा केली. देवपूजा आज थोडीशी लेटच केली, जवळजवळ मला 9:45 वाजले देवपूजा करण्यासाठी लागायला, कारण ना बाकीचं आवरून घेतलं. एक तर तो किचनचं आवरलं, बाकीचं घरातली झाडझूड फरशी झाली की मग टेन्शन नाही राहत. आणि देवाचं करण्याच्या आधी घर स्वच्छ करणं महत्त्वाचं असतं. तर मला आहे ना ह्या फोटोबद्दल बऱ्याच वेळा विचारलं की हा फोटो तू कुठून घेतला आहे. तर हा फोटो मी कस्टमाइज करून घेतला, नाशिकलाच करून घेतला आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं त्यांचं मी तुम्हाला नंबर वगैरे देऊ शकत नाही, कारण त्यांची परमिशन नाही आहे किंवा म्हणतो ना की ते म्हटले नाही मला की नंबर वगैरे शेअर करा. पण हो, एखाद्याला हवा असेल तर मला मेल करा, मी तुम्हाला नक्कीच त्याचं उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. किंवा कमेंटद्वारे तुम्हाला जर हवं असेल तर मी त्यांना विचारून नंबर देईल, पण असं पब्लिकली नाही सांगू शकत. पण हो, हा जो फोटो आहे ना, साक्षात असं वाटतं की माहूरलाच आली आहे. तुम्ही आता बघितलं असेल. आता कालच्या व्हिडिओमध्ये सगळ्यांना माझे टाक दिसले, बऱ्याच कमेंट्स आल्या की ताई तू नवीन टाक केले का. कदाचित तुम्हाला माहिती नसेल, पण तर हे आमचेच टाक आहे, म्हणजे पण ते सासूबाईंकडे असतात. जेव्हाही कुळाचार वगैरे करायचा असतो तर ते आपल्याकडे येतात, असं आहे ते. तर हे टाक मी केलेले नाही आहे आणि छान आहे. म्हणजे आता टाक म्हटलं तर खरं तर देवघर ह्या टाकाशिवाय अपूर्ण आहे, मान्य आहे. पण बघा आता काही घरात असं असतं ना की मुलाचं लग्न असल्यावर किंवा मुलीचं लग्न असल्यावर टाक केले जातात. काही घरात असं असतं की तुम्ही वेगळे निघाल्यावरच टाक केले जातात. आता प्रत्येकाकडे त्यांची रूढी परंपरा वेगळी आहे. आणि हे आमच्या सासूबाईंचे टाक आहे, म्हणजे माझेच देव आहे हे, नो डाऊट, पण ते त्यांच्याकडे असतात. जेव्हा देवाधर्माचं काही असतं तेव्हा ते आपल्याकडे येतात. आणि आज कदाचित 6 महिन्यानंतर, कारण शारदीय नवरात्र आणि चैत्र नवरात्र ह्या दोनदाच आपल्याकडे टाक येतात. तर मला ना एकच होतं की मला देवपूजा करायची होती आणि आज 6 महिन्यानंतर कुळदेवीच्या टाकावर मला कुंकुमार्चन करायचं होतं. एरवी तर दर महिन्याला असतं न चुकता, पण ते मी श्रीयंत्रावर करते, पण आज देवीच्या टाकावर करायचं होतं. आणि काही काही सेवा असते बघा आपली की असं वाटतं की ते नाही, ती आपल्यापर्यंतच असावी किंवा आपल्यापर्यंतच राहावी ती. तर मी श्रीयंत्रावर तर कुंकुमार्चन केलं, पण आई भगवतीच्या टाकावर पण ज्या गोष्टी मला करायच्या होत्या त्या खूप जास्त छान करून घेतल्या.
तर इथे माझी देवपूजा झाली आहे. आणि घरात जेव्हा टाक येतं तेव्हा काहीतरी देवघराला म्हणतो ना की खऱ्या अर्थाने तेच देवघर परिपूर्ण होतं. तर आता माझ्याकडे तर टाक नाही आहे, पण आज कुळाचार होता म्हणून टाक आले आणि पुढचं काय माहिती नाही मला. तर तुम्ही पण दर्शन घ्या. टाकांबद्दल बऱ्याच काही प्रश्न आहेत, तर लवकरच त्याच्याबद्दल माहिती पण घेऊन येईल. आता ना आपण आरत्या करूया, कारण म्हणजे सगळ्या सेवा बाकी आहे आणि आता सवाष्णी पण जेवू घालायचं आहे, पण पहिले आरत्या करणं महत्त्वाचं आहे. आरती करून घेऊ आपण.
जसं की मी तुम्हाला सांगितलं होतं की पुरणाचे दिवे केले जातात, तर आमच्याकडे असं थापून पुरण केलं जातं आणि त्याच्यावर फुलवातीच्या 2 फुलवाती मिळून एक फुलवात ह्या पद्धतीने 11 दिवे केले जातात. तर इथे मी तेच करून घेते आहे आणि नंतर मग आरतीला सुरुवात झाली.
करुणा विस्तारी वारी वारी जन्म मरणाचे वारी, हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दनी हो दैत्यासुरमर्दनी, सुरवर ईश्वर वर देता.
सर्वप्रथम गणपती बाप्पाची आरती झाली, नंतर दुर्गादेवीची आरती केली आणि नंतर शेवटी रेणुका मातेची आरती झाली. तर ह्या पद्धतीने 3 आरत्या करून घेतल्या. खूप छान वाटलं मग की आणि माहूर गडावरी ग माहूर गडावरी ग तुझा वास, तर ही आरती मला खूप आवडते. खूप सुंदर आरती ती. खरं तर सगळ्याच आरत्या छान आहे, पण असतं ना आपल्याला, तर ती आरती मला आवडते. ज्यांची रेणुका माता कुळदेवी आहे त्यांना माहिती असेल. तर सगळी आरती करून झाली आणि जी मैत्रीण सवाष्णी म्हणून जेवायला येणार होती ती पण आली होती. मग तिचंही जेवण वगैरे झालं, तिची ओटी भरली, रेणुका मातेची ओटी भरली.
तर आता काही काही गोष्टी असताना आपण म्हणतो की नको शेअर करायला किंवा आपल्यापर्यंतच राहावं.
ते झालं असंच असतं ना?
तर मलाही ते वाटलं की ह्या गोष्टी आपल्यापर्यंतच असाव्यात. नंतर मग देवीला नैवेद्य वगैरे दाखवला, देवीची ओटी वगैरे भरली आणि जी काही सवाष्णी आली होती मैत्रीण, तर मग तिला पण जेवायला दिलं, तिची पण ओटी भरली. तिच्याबरोबर एक कुमारिका आली होती, मग तिचा पण मान सन्मान केला की ह्या सगळ्या गोष्टी झाल्या. आता
उदयोस्तु श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब. बोल अंबा माता की जय, बोल अंबा माता की जय, बोल अंबा माता की जय, रेणुका माते की जय, श्री गुरुदेव दत्त स्वामी समर्थ महाराज की जय.
तर इकडे सवाष्णी जेवत होत्या, आरोही आणि एक कुमारिका पण जेवत होती आणि स्वामी पण होता.
ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध ह्रीं श्रीं श्री महालक्ष्मी नमः नमो नमः.
आता मेन म्हणजे ना मला सेवा, मी तुम्हाला सांगितलं की मला सेवा करायची होती. तर सगळ्यात आधी मी सुरुवात केली कुळदेवीच्या टाकावर जे लवंगाचं अर्चन आहे ते करून घेतलं.
ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध ह्रीं श्रीं श्री महालक्ष्मी नमः नमो नमः.
पटापट पटापट सगळ्या सेवा करायच्या होत्या, कारण जसं तुम्हाला सांगितलं की बाकीचेही कामं होते आणि त्या कामापेक्षा ना आजच्या दिवशी ना एवढी ताकद देवाने कुठून दिली माहिती नाही.
ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध ह्रीं श्रीं श्री महालक्ष्मी नमः नमो नमः.
कारण ॲक्च्युली असं झालं होतं ना की 12 तारखेला कुळाचार होता आणि 11ला ना माझा वाढदिवस होता.
ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध ह्रीं श्रीं श्री महालक्ष्मी नमः नमो नमः.
आणि वाढदिवस असल्यामुळे मला तर खरं सांगू का, असं काही हा माझा वाढदिवस आहे, मग जगा वेगळं काही असं काही नाही आहे.
ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध ह्रीं श्रीं श्री महालक्ष्मी नमः नमो नमः.
दोन लेकरांचा वाढदिवस मी एकदम धूमधडाक्यात करते, नवऱ्याचाही वाढदिवस तेवढाच करते.
ओम श्रीं ह्रीं श्रीं
पण माझ्या डोक्यात असं होतं की सगळ्यांच्या होतं की स्पेशली मिस्टरांच्या की नाही नाही तुझा वाढदिवस आहे मग आपण असं करू तसं करू. माझ्या डोक्यात एक होतं नाही मला उद्याचं चांगलं झालं पाहिजे, उद्याची सेवा जास्त चांगली झाली पाहिजे, मला उद्याचंच म्हणजे मी आदल्या दिवशी तेच होतं की नाही मला काहीच नको आहे, मला फक्त उद्याचं उद्याचं उद्याचं. पण ते खूप छान देवाने करून घेतलं माझ्याकडनं. तिथे मी जसं तुम्हाला सांगितलं की आधी तर कुंकुमार्चन केलं कुळदेवीच्या टाकावरचं नाही दाखवलं मी तुम्हाला, काही म्हटलं ना काही गोष्टी असतात आपल्या, आणि मला ते असं वाटलं की नाही आता हे राहू दे आपण. नंतर मग त्याच्यानंतर मग मुलाला झोपी लावलं, कारण दुर्गा सप्तशती पाठ एका बैठकीतच करायचा असतो आणि कधीकधी असं होतं की तो उठतो, मी समजू शकते, पण आज नाही झालं. मी तुम्हाला ते सांगते की जेव्हा तुमची इच्छा असते ना तेव्हा महाराज सगळं तुमच्याकडनं करून घेता. तो झोपला, मग मी पटापट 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 वाचून घेतलं. जवळजवळ मला सव्वा तास लागतो, सव्वा नाही दीड तास, म्हणजे सव्वा ते दीड तासाच्या मध्ये लागतो. आणि एक माळ केली देवीची. बऱ्याच काही ज्या काही गोष्टी होत्या ज्या आता मी तुम्हाला कधीतरी सांगेल की हां असं असं मी काहीतरी करते आहे. आता हे खूप काही मला घबाडा मिळावं मी करत नाही आहे, पण असतं ना एक कृतज्ञता, एक शांतता मिळावी. आणि एका स्त्रीला काय पाहिजे असतं की आपलं घर शांत असावं, आपल्या घरातले लोकं शांत असावे, मुलगा म्हणजे मुलं बाळं आपले, नवरा, सासू सासरे, आईवडील हे चांगले असावे, हेच प्रत्येकीला वाटत असतं. तर माझंही तसंच काही आहे आयुष्यात, काही खूप काही मिळावं म्हणून नाही आहे, जे काही दिलं आहे त्याच्यासाठी एक ग्रॅटिट्यूड असतं. आपणही जरा आणि आता हे डायरेक्ट जसं मी तुम्हाला सांगितलं की लवंगाची माळ देवीला अर्पण केली आणि कापूर आणि लवंगा. आणि खरं तरी माझ्या घरात रोज असतं आणि ही सेवा आहे ना मला नव्हती माहिती, खरं सांगू का तुम्हाला, आमच्या सासूबाई करायच्या, तर मला मग त्याची सवय लागली आणि रोज ही गोष्ट घडते माझ्या घरात.
माझी सगळी सेवा आता करून झाली. छोट्या छोट्या क्लिप तुमच्यासोबत मी शेअर केल्या. आता किती तुम्हाला म्हणजे मी किती शूट केलं मला माहिती नाही, कारण सेवा चालू होती, आरोहीनेच थोडंफार शूट केलं. म्हणजे शूट केलं म्हणजे मला तुम्हाला दाखवायचं होतं, कारण बऱ्याच वेळेला असे कमेंट्स होतात की आम्हाला तू सेवा सांगते तर तू किती करते. तर करता करविता महाराज आहे, आपण कोणी नाही. सगळ्या सेवा झाल्या, लवंगाची माळ अर्पण केली, पण ती काही तुमच्यासोबत दाखवली नाही. आणि एक दोन ज्या सेवा माझ्या चालू आहे, ज्या आहे आता जे झालं की नक्की तुम्हाला तुमच्यासोबत मी शेअर करेल. तर त्यासुद्धा करून झाल्या. आता काय, कशा, कुठे, केव्हा, तर ते पण मी तुम्हाला सांगेल. तर आता वाजले आहे 7 आणि आता मंदिरात पण जायचं आहे मला. मंदिरात म्हणजे जेव्हा मिस्टर येतील तेव्हा, तर तिथे गेल्यावर मंदिराचं दर्शन तुम्हाला देईल, बघू जर शक्य असेल तर, नाहीतर मग इथेच थांबवेल मी. आणि आता बाकीचं सगळं आवरलं आहे. आज खूप मोठा टास्क होता माझ्यासाठी की एवढं सगळं करायचं होतं, कारण एकटी असल्यामुळे आणि लहान बाळ असल्यामुळे ना खूप जास्त वेळ जातो. तर आता म्हणजे जगात काही माझ्याकडेच लहान बाळ नाही आहे, सगळीकडे लहान बाळ आहेत, पण हे सगळं करणं आणि ह्या सगळ्या गोष्टी करणं थोडंसं अवघड होऊन जातं. पण ठीक आहे, महाराजांनी ते करून घेतलं, त्याच्यासाठी खूप खूप आभार. आणि अजून एक गोष्ट सांगायची आहे की हां, सत्यनारायण, आता मी सत्यनारायण माझं एक संकल्पयुक्त सत्यनारायण चालू होतं, तर ते आता मागे जवळजवळ 20 एक दिवस झाले, हां 20 एक दिवस, 20-25 दिवस झाले तेव्हा ते थांबलं, म्हणजे ते संपलं ते माझं सत्यनारायण. मग आता नवीन करणार आहे, पण अजून 2-4 महिने झाले की म्हणजे नवीन करणार आहे, म्हणजे मग आता जे रेग्युलर आहे ते करणार आहे. आज नाही केलं कारण ते संकल्पयुक्तच होतं, तर ते माझं भरपूर करून झालं, तर म्हटलं आता नको काही. तर ते एक संकल्पयुक्तची सेवा होती जी महाराजांच्या चरणी अर्पण केली, भगवान विष्णूंच्या चरणी अर्पण केली. असो, आज म्हणजे काल 11 तारीख होती, आज 12 तारीख आहे. आता हा व्हिडिओ तुम्हाला कधी येईल मला माहिती नाही, पण मे बी उद्या परवा येईल हा व्हिडिओ, उद्याच येईल. तर 11 तारखेला वाढदिवस असतो, म्हणजे मला खूप छान वाटलं की बऱ्याच लोकांच्या ते लक्षात होतं आणि त्यांनी मला खूप खूप शुभेच्छा दिल्या. तर तुम्हा सगळ्यांचे परत एकदा खूप खूप धन्यवाद, ज्यांच्या लक्षात होतं ते त्यांच्या. तर माझ्यासाठी खूप छान, म्हणजे मला खूप जास्त आवडलेलं आणि माझ्या आयुष्यातलं सगळ्यात जवळचं गिफ्ट, कारण मला ही वस्तू हवी होती आणि ते माझ्या घरी आलं. तर ते कालातीत दिनदर्शिका कॅलेंडर असं आहे आणि तुम्हाला पण खूप आवडेल मला माहिती आहे, तर म्हटलं तुमच्यासोबत दाखवूया. तर असं आहे, जे शेखर साने सर आहे त्यांचे जे अप्रतिम असे महाराजांचे ते चित्रीकरण करता, फोटो काढता, तर त्याच्यातले सगळे फोटो याच्यामध्ये आहे आणि प्रत्येक फोटोच्या इथे सुंदर सुंदर असं महाराजांचं वर्णन केलं आहे, अक्कलकोटचं वर्णन केलं आहे. आता समजा बघा ही 1 तारीख आहे, तर 1 तारखेला बघा किती सुंदर फोटो दिसतोय.
आणि बघा हे प्रत्येक याचे खूप सुंदर सुंदर खूप छान छान असे मेसेजेस आहे आणि खूप छान आहे. म्हणजे मला हे हवं होतं. आणि आता ही 2 तारीख आहे, तर बघा हे. तर आता हे मला हे कोणी दिलं तर माझ्या आयुष्यातल्या सगळ्यात जवळच्या ताईंनी मला हे दिलं. ते आपल्या घरी, आणि योगायोग असं की मागच्या पण वर्षी त्या घरी आल्या होत्या आणि ह्या पण वर्षी त्या आपल्या घरी आल्या. आणि आज योगायोग इतकं छान होता की ताई म्हणे की मला ताई तुम्हाला गिफ्ट द्यायचं आहे. मग आणि मला हे म्हणजे बापरे, मी डायरेक्ट बघा हे 3 तारीख आहे, तुम्हाला उलटं वाटत असेल हा पण हा 3 नंबर आहे. 3 तारीख, नंतर 4 तारीख. तुम्ही फक्त महाराजांचे प्रतिमा बघा, त्यांचे फोटो बघा. 5 तारीख म्हणजे खूपच सुंदर, खूपच म्हणजे याची तुलना जगात कशातच नाही आहे. बघा असं आहे ते. आणि मला खूप दिवसाचं घ्यायचं होतं. मी जेव्हा स्वामींचे संदेश पाठवत असते तर त्याच्यामध्ये पण हे फोटो असतात, तुम्हाला माहिती आहे, पण ते प्रिंट असते बघा, म्हणजे आपण ते मोबाईलवर बघतो, पण हे प्रत्यक्षात आलंय ना तर याचा आनंदच वेगळा आहे. तर हे शेखर साने सरांच्या इथे हे कॅलेंडर बनवल्या जातं आणि ताईंनी मागवलं होतं, तर त्यांनी माझ्यासाठी पण एक मागवलं होतं. तर हे पौर्णिमा आहे बघा आज. तर हे माझ्यासाठी म्हणजे सगळ्यात भारी काय असेल ना तर ते हे आहे. म्हणजे मी आज खरं सांगू का, आज थोडंसं लोड होता, सेवेचा लोड होता, मी खरंच खूप जास्त थकली होती असं म्हणायला हरकत नाही, कारण स्वामी पण मला भयानक त्रास देतो. पण जेव्हा हे पाहिलं ना माझा सगळा थकवा गेला, मला इतकं इतकं छान वाटलं ना, म्हटलं की बापरे बघा हे हा महाराजांचा फोटो, ओरिजिनल फोटो हा. तर हे सगळे खूप सुंदर सुंदर खूप छान छान फोटो बघा, भगवान विष्णूचा रूप असलेले. तर हे असं आपल्याकडे आलं आहे आणि खूप छान. आता काही सगळं तुम्हाला दाखवत नाही, तर कधीतरी दाखवेल मी तुम्हाला. तर हे आलं तर हे मला खूप जास्त आवडलं, म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करूया. आता हे केवढ्याला मिळतं, काय मिळतं, तर तुम्हाला माहिती आहे की मी ज्यांच्याकडनं ड्रेस विकत घेते तर मधुश्री क्रिएशन, तर त्या ताई आपल्याकडे आल्या होत्या आणि त्यांनी मला सॉरी तर त्यांनी मला हे गिफ्ट दिलं. तर मला हे खूप जास्त आवडलं. आता हे कितीला मिळतं तरी इथे 175 रुपये किंमत आहे. आणि हे तुम्ही ऑनलाईन पण मागवू शकता किंवा शेखर साने ऑफिशियल जे त्यांचं इंस्टाग्राम अकाउंट आहे त्याच्यावर पण हे आहे. तर तुम्हाला असेल तर तुम्ही मागवू शकता. कुठले पेड प्रमोशन वगैरे अजिबात नाही, उलट मला आलेलं आहे. ते खूप मोठं आहे माझ्यासाठी, म्हणजे मला खूप छान वाटलं, म्हटलं तर तुमच्यासोबत शेअर करूया. तर असं होतं तोडकी मोडकी सेवा महाराजांच्या चरणी मी अर्पण करते. आणि तुम्हाला पण व्हिडिओ आवडला असेल. आता बऱ्याच वेळा अशा कमेंट्स येतील की ताई आम्हाला आज कुळाचार करायला नाही जमलं तर कधी करू? तर बघा आज जर कुळाचार करायला नाही जमलं तर चैत्र महिन्यातल्या मंगळवारी करू शकता किंवा शुक्रवारी करू शकता. जर चैत्र महिन्यात तुमच्याकडे कुळाचार करत असेल तर.
चला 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 चला, अरे बापरे, चला चला. तर चैत्र महिन्यात तुमच्याकडे जर कुळाचार करत असेल तर मग तुम्ही करू शकता. म्हणजे आज तुम्ही येणाऱ्या मंगळवारी किंवा शुक्रवारी तुम्ही करू शकता या पद्धतीने. चला, आजचा दिवस खूप चांगला गेला आणि मागचे 8 दिवस आयुष्यातले खूप जास्त चॅलेंजिंग होते. खूप मोठं काम म्हणतो ना ते करायचं होतं व्यवस्थित, स्वामीच्याच संदर्भातलं होतं. मी एका शॉर्ट्समध्ये पण तुम्हाला सांगितलं होतं, पण ते एक आई म्हणून ते माझ्यासाठी आणि त्याच्यासाठी पण खूप जास्त चॅलेंजिंग होतं की बुवा त्याचं फिडिंग बंद करायचं होतं, पण ते व्यवस्थित म्हणजे ते 4-5 दिवस डायरेक्ट जागरण करून काढलेलं आहे. पण ते अर्थात मुलं त्रास देतात आणि आपल्याला पण त्याचा खूप जास्त शारीरिक आणि मानसिक त्रास होतो, पण त्यानं सगळं निभावलं आहे. आता पुढचं टार्गेट आहे स्वामी पुण्यतिथी, हो की नाही? बरं चला, आता हा काही बोलू देणार नाही. आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ. बंद कर तू.